सर्व महापुरुषांना युगपुरुषांना क्रांतिकारकांना अभिवादन <coughs> आज या ठिकाणी ई व्ही एम हटाओ देश बचाओ हा नारा घेऊन या देशातील निवडणुका ई व्ही एमऐवजी बॅलेट पेपरवर व्हावा या मागणीसाठी आपण सगळे एकत्रित येऊन ही मागणी हे आंदोलन आपण करत आहोत खरं तर एकोणीसशे एकोणनव्वदला एकोणनव्वद नव्वदला काँग्रेस पक्षाच्या कार्यकाळामध्ये यू एम मशीन आले आणि काँग्रेसच्या काळामध्ये हे यू एम मशीन ज्यावेळी आपल्या देशामध्ये वापरलं जाऊ लागलं त्यावेळी भारतीय जनता पक्ष आत्ता सत्तेवर वाचणारे लोक त्यामध्ये ज्येष्ठ भारतीय जनता पक्षाचे नेते लालकृष्ण अडवाणी सुब्रमण्यम स्वामी तसेच आत्ताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी या सगळ्या लोकांनी या यू एम मशीनला विरोध केला मात्र त्यावर गांभीर्याने विचार झाला नाही पुढे सत्तांतर झालं काँग्रेसची सत्ता गेली भारतीय जनता पक्षाची सत्ता आली आणि खऱ्या अर्थानं व्ही एमचा खेळ या देशामध्ये होऊन लोकशाहीला खऱ्या अर्थानं सुरू लागण्याचं काम मागच्या काही वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात झालं लोकसभेच्या निवडणुका सहा महिन्यापूर्वी झाल्या त्यामध्ये जवळपास एकतीस लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खासदार विरोधी पक्षाचे महाराष्ट्रात झाले नरेंद्र मोदी आणि त्यांच्या सरकारने इस बार चारसो पार अशा प्रकारचा नारा दिला मात्र तो नारा पूर्ण झाला नाही दोनशे चाळीस एवढ्या जनसंख्येवरती एवढ्या खासदारांवरती त्यांना समाधान मानावं लागलं लोकसभेच्या निवडणुकीच्या कालावधीमध्ये त्याच्या अगोदर आम्ही महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते शरद पवार साहेब असतील उद्धव ठाकरे असतील राहुल गांधी असतील यांना आम्ही सांगत होतो की एमचा घोटाळा जो आहे तो या देशामध्ये आपल्याला अनेक वेळा लोकशाहीला कलंकित करण्याचा लोकशाहीला खतन करण्याचा कार्यक्रम करणार आहे आणि म्हणून या ठिकाणी एका ग्रामपंचायतीमध्ये दीडशे पावणे दोनशे उमेदवार उभे राहिले म्हणून बॅलेट पेपरवर त्या ठिकाणी निवडणूक घेण्यात आली अशा प्रकारचा निर्णय घ्यावा लागला म्हणून एकशे छप्पन उमेदवार जर दिले तर त्या ठिकाणी बॅलेट पेपरवर निवडणूक निवडणूक होईल अशा प्रकारची व्हीएमची एमची मशीनची व्यवस्था असताना निवडणूक आयोगाने त्या ठिकाणी साडेचारशे उमेदवार मशीनवर टाकता येतील अशा प्रकारची व्यवस्था केल्यानंतर राहुल गांधी असतील शरद पवार असतील उद्धव ठाकरे असतील महाविकास आघाडीचे लोक असतील यांना तळमळून आम्ही सांगत होतो की तुम्ही पाचशे उमेदवार देण्याची व्यवस्था महाविकास आघाडी इंडिया आघाडीच्या वतीने करा त्या संदर्भात पत्रव्यवहार केले मेल केले प्रत्यक्ष भेटून तशा प्रकारचा विचार मांडण्याचा प्रयत्न केला नवे नवे सिव्हिल सोसायटीचे जे काय ज्येष्ठ मंडळी याच्या संपर्कात होते समोर देखील हा विचार मांडण्याचा प्रयत्न केला मात्र कुणीही गोष्ट गांभीर्याने घेतली नाही एकतीस उमेदवार आलेत महाविकास आघाडीला इंडिया आघाडीला वाटलं आम्ही सगळं जिंकलं मात्र हे भारतीय जनता पक्षावाले हरियाणाबरोबर जम्मू काश्मीरची निवडणूक झाली छोटं राज्य विरोधी पक्षाला द्यायचं आणि मोठ्या राज्यावरती अशा प्रकारे आपली सत्ता काबीज करायची महाराष्ट्रामध्ये झारखंड त्या ठिकाणी विरोधी पक्षाला द्यायचं आणि महाराष्ट्रासारखा मोठा प्रदेश घ्यायचा अशा प्रकारची रणनीती ते वारंवार वापरतात आणि म्हणून या ठिकाणी ईव्हीएमच्या संदर्भात माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये अनेक लोक गेले आतापर्यंत अनेक केसेस केल्या अनेक दावे झाले कधीही सर्वोच्च न्यायालयाने नागरिकांच्या पक्षांच्या बाजूने निर्णय दिला नाही ईव्हीएम रद्द करायला सर्वोच्च न्यायालय तयार नाही निवडणूक आयोगाकडे अनेक याचिका झाल्या अनेक आंदोलनं झाले निवडणूक आयोग देखील हा निर्णय बदलायला तयार नाही आणि म्हणून ईव्हीएम मशीन जर हटवायची असेल लोकशाही वाचवायची असेल खऱ्या अर्थानं पारदर्शक पद्धतीने निवडणूक प्रक्रिया लावून लोकशाही सक्षम करायची असेल तर मी सांगतो हाच रामबान उपाय आहे की साडेचारशे पाचशे उमेदवार त्याचं डिपॉझिट या सगळ्या प्रस्थापित पक्षांनी भरायचं यांचा एक एक उमेदवार पन्नास पन्नास साठ साठ कोटी रुपये खर्च करतो दोन चार कोटी रुपये उमेदवारी अर्ज भरण्याकरता पाचशे उमेदवार देण्याकरता ह्या पक्षांवर जबाबदारी टाकायची आणि ही निवडणूक बॅलेट पेपरवर हो आणायची अशा प्रकारचा प्रयोग फक्त ईव्हीएम मशीन हटू शकतं असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतय आपण सगळे महाविकास आघाडीचे त्यात बरेच लोक आहेत महाआघाडीचे लोक आहेत इंडिया आघाडीचे लोक आहेत त्यांनी आपापल्या आप नेत्यांकडे हा आग्रह धरावा की तुमच्या आगामी महानगरपालिकेच्या निवडणुका असतील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका असतील लोकसभा निवडणुका असतील विधानसभा निवडणुका असतील जोपर्यंत हे ईव्हीएम मशीन हटत नाही तोपर्यंत अशा प्रकारे पाचशे ते हजार उमेदवार देण्याचा प्रयोग यशस्वीरित्या राबवणं हे प्रस्थापित या ठिकाणच्या विरोधी पक्षात असणाऱ्या महाविकास आघाडी जी सत्तेत जाऊ इच्छिती त्यांनी हा प्रयोग केला तर आणि तरच हे ईव्हीएम मशीन हटेल अन्यथा हे वारंवार होणार आहे आरण आर लोकांचा अपमान होणार आहे जनमताचा अप अपमान होणार आहे मतदारांचा अपमान होणार आहे लोकशाही कमकोत होणार आहे आणि अशा प्रकारे हे कायम कायमस्वरूपी राहणार आहे हे जर बदलायचं असेल तर अशा प्रकारची कृती सगळ्या सगळ्या विरोधी पक्षांनी करावी त्या संदर्भात जनजागृती करावी त्या संदर्भात या या पक्षांना आपण विनंती अर्ज करावा आणि तशा प्रकारची कृती करून घ्यावी हेच खऱ्या अर्थाने यावरचा औषध आहे एवढंच या निमित्तानं बोलतो माझं मनोबत शांततेत ऐकलं त्याबद्दल धन्यवाद देतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम